Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
मी आज धाराशिव येथे निवेदन देण्यासाठी गेलो होतो. नळदुर्ग आणि तुळजापूर हा केवळ 32 किलोमीटर अंतर असलेला, म्हणजे आता 30 किलोमीटरच आहे. या 30 किलोमीटर अंतरावर फक्त चौपदरी रस्ता करण्याचा बाकी आहे. जळकोट ते उमरगा चौपदरी आहे, तुळजापूर ते इथं बायपासपर्यंत चौपदरी आहे, पण मधला जो 30 किलोमीटरचा अंतर आहे तो चौपदरी रोड नसल्याकारणाने अनेक अपघात, अनेक संकट होत आहेत. तर सन्माननीय आपले केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब हे विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान आले असताना नळदुर्ग येथील सभेत त्यांनी जाहीर केलं होतं की मी हे चौपदरी रस्ता रुंदीकरण 2 महिन्याच्या आत मी हे आदेश काढतो. परवाच त्यांनी असं न्यूजमध्ये वाचण्यात आलं की तुम्ही निवेदन द्या. सन्माननीय माजी मंत्री, पालकमंत्री मधुकरराव चव्हाण साहेब यांनी त्यांना भेटले असताना त्यांनी म्हणले, तुम्ही निवेदन द्या आणि आम्ही त्याचा पाठपुरावा करून आम्ही चौपदरीचा रूपरेषा ठरवू. तरी आम्ही आमच्या पार्टीकडून हे निवेदन आज दिलेले आहे आणि ह्या चौपदरीसाठी आम्ही सतत पाठपुरावा करू, त्याची रूपरेषा आम्ही लवकरच ठरवू.
मग मला सांगा, ह्या रोडवाल्यांनी जे हे एवढा हलगर्जीपणा करतोय, हे कशा कारणामुळे?
आता हे रोड आता सध्या कसं आहे, पैसे आणि गुत्तेदार की त्यांचं टेंडर निघालेलं आहे ह्यापूर्वी. मग त्या घाईमुळं त्यांनी जर म्हणले हे टेंडर रद्द होऊन दुसरं टेंडर निघण्यापेक्षा घाई गडबडीचं हे रुंदीकरण पट्टीचं साईड पट्टी जी चालू आहे ती तात्काळ थांबवावे, असे आम आदमीच्या वतीने आम्ही बोलत आहे.
मला सांगा, आपण काय अल्टिमेटम देणार त्या गुत्तेदारांना?
आम्ही त्या गुत्तेदारांना आम्ही बोलतो की आम्हाला चौपदरी रोड झाल्याशिवाय हे काम करू नये त्यांनी, कारण बरेच शेतकरी बांधवांची या रोड चौपदरीला मान्यता आहे. त्यांनी आमचा रोड व्हावा म्हणून त्यांनी शासनाकडे पाठपुरावा करण्यासाठी मला आज 4-5 शेतकरी भेटले की आमचा रोड रुंदीकरण झाला तर शेळके साहेब, आमचंही सुद्धा पण आणि आपल्या जिल्ह्याची आणि नळदुर्गची रूपरेषा वेगळी ठरेल. या हेतूने आम्ही वाट बघतो, तुम्ही पाठपुरावा करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत, असे मला त्यांनी शब्द दिला.
मग मला सांगा, अनेक घटना घडलेल्या आहेत, अनेक अपघात घडलेले आहेत, अशाबद्दल या अशा गुत्तेदारावर काय शासनाने करावे?
ह्या अशा अपघातावर तात्काळ शासनाने लक्ष द्यावे आणि शासनाने लवकरात लवकर या अपघात वाचवण्यासाठी चौपदरी करून रोड सुरक्षा रक्षा आणि नागरिकांचे जे आपल्या प्रधानमंत्री म्हणतात ना, आम्ही संरक्षण करू, जनतेसाठी काम करू, तर त्यांनी तात्काळ याची दखल घ्यावी आणि या केवळ 30 किलोमीटर अंतराचं रुंदीकरण तात्काळ करावं आणि जर नाही झालं तर आम्ही तीव्र आंदोलन करू आणि आम आदमी पार्टीच्या वतीने सतत ह्याचा पाठपुरावा करू, असं आम्ही आज तुम्हाला कळवतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.